तो स्वतःला संपवणार होता, पोलिसांच्या सतर्कतेने जिंकले सगळ्यांचे मन. सध्या सोशल मीडियावर पुण्यातील पोलिसांचा एक व्हिडिओ व्हायरल होताना दिसतो आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी पुणे पोलिसांचे कौतुक केले. व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की एक वृद्ध व्यक्ती भांडणाला कंटाळून फाशी घेण्याचा प्रयत्न करतो आहे. तेवढ्यात घटनास्थळी पोलीस पोहोचले. त्यांच्या सतर्कतेमुळे ज्येष्ठ नागरिकाचा जीव वाचलाय. आता नेमकं काय झालं, प्रकरण काय आहे? ही घटना पुणे जिल्ह्यातील महमंदवाडीच्या कृष्णानगर भागातील आहे. बुधवारी महमंदवाडी बीट मार्शल पोलीस नाईक बुधवारे आणि पोलीस शिपाई थोरात यांना डायल एकशे बारावर एक कॉल आला. फोनवरून माहिती देण्यात आली की एका दाम्पत्यात साधे भांडण झाले आणि ज्येष्ठ व्यक्ती स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करते. माहिती मिळताच पोलीस ताबडतोब घटनास्थळी पोहोचले. तेथे पोहोचल्यावर कळले की साठ वर्षीय बालाजी गंगाराम मेहत्रे यांनी घराचा दरवाजा आतून बंद करून घेतलाय आणि फाशी लावण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यानंतर पोलिसांनी वेळ न दवडता ताबडतोब दरवाजाला तोडण्यास सुरुवात केली, जेणेकरून ते वेळेवर घरात पोहोचून व्यक्तीचा जीव वाचवू शकतील. Bureau report, S B N Marathi, Pune.